आज केज शहरामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जन्मोत्सव जयंती आम्ही या ठिकाणी साजरी करत आहोत. आपण बघू शकताय, या ठिकाणी शालेय मुली सावित्रीच्या वेशामध्ये या ठिकाणी आलेल्या आहेत. स्वामी विवेकानंद विद्या मंदिर या शाळेच्या या सर्व कन्या आपण बघू शकताय. या ठिकाणी अगदी सुरुवातीला आगमन त्यांचं या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर केज शहरामध्ये हा उत्सव आपण यावर्षी नव्या वर्षाच्या सुरुवातीचा उत्सव 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या या जयंतीनिमित्त आज हनुमान मंदिर वकीलवाडी या ठिकाणाहून ही भव्य प्रभात फेरी या ठिकाणी निघत आहे. आपण बघू शकताय, स्वामी विवेकानंद विद्या मंदिरच्या सर्व कन्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि या सर्व आपण बघू शकताय, जोश आणि उत्साह या मुलीमध्ये आपल्याला दिसतो. जे क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंनी त्यांना आयुष्यात दिला आहे, तोच या ठिकाणी आपण त्यांच्याकडून अपेक्षित धरतो आहे. या ठिकाणी वसंत विद्यालयाच्या कन्या बी या ठिकाणी उपस्थित आहे. एकूणच
गजाननाय नमः. ॐ गणाध्यक्षाय नमः. ॐ विघ्नराज ॐ सुखनिधये नमः.
आपण पाहू शकतोय, भव्य असा हा सरगम बँजो साळेगावच्या मास्टर जावेद भाई यांनी आम्हाला या ठिकाणी वेळेवर उपलब्ध करून दिलेला आहे. कारण बाकी सर्व जयंत्यांना धूमधडाक्यात, तर निश्चित सावित्रीबाईची जयंतीसुद्धा धूमधडाक्यात या ठिकाणी आम्ही साजरी करत आहोत. हे आमचे सहकारी माननीय हनुमानजी सौदागर, ज्येष्ठ पत्रकार आमचे. हा सर, जोश आणि उत्साहात आज आम्ही ही जयंती साजरी करतोय. यस, नक्कीच या ठिकाणी.
आनंदाचा क्षण आहे. सगळे विद्यार्थी आणि खरं तर आजचा हा उत्सव खूप आनंदाचा ठरतो सर. सावित्रीबाई फुले यांचं कार्य सगळ्या समाजापर्यंत पोहोचावं म्हणून हा उत्सव आपण केजकरांनी केलेला उत्सव अप्रतिम आणि आनंददायी. आज आपल्या केजमध्ये हा उत्सव सोहळा आपण अतिशय आनंदाने साजरा करत आहोत. सावित्रीबाई फुले यांचं कार्य सगळ्यांपर्यंत पोहोचावं यासाठी आज आपण ही फेरी आणि जनजागृती आपण सावित्रीबाई फुलेंचा रथ तिकडे सज्ज झालेला आहे. सगळी टीम एकत्र येऊन आज त्यांचे विचार सगळ्या घराघरापर्यंत पोहोचले पाहिजेत. सर्व आजूबाजूची सगळी मंडळी याच्यामध्ये सहभागी होते आहे. आनंदाचा सोहळा आज आपण सावित्रीबाई फुलेंचा आणि समर्थ महापुरुषांचा आनंदोत्सव अगदी आनंदात साजरा होतो. अतिशय सगळं वाजत गाजत आणि सावित्रीबाईंना अभिवादन करण्यासाठी सगळी टीम सज्ज झालेली आहे. आज आपल्या केजमध्ये तो आगळा वेगळा उत्सव आपल्या सगळ्यांच्या साक्षीने साजरा होतो आहे.
आता सर्व शाळेच्या विद्यार्थी आणि सगळ्या महापुरुषांना अभिवादन आणि खरंच आज सावित्रीबाई फुलेंचं कार्य सगळ्यापर्यंत पोहोचवावं आम्ही तत्पर आहोत.
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का?
आनंदाने जय
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
आनंददायी सोहळा, आनंददायी.
मुलगी घराबाहेर पडली तेव्हा पाठ घालायचा. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म उडायचा. फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
चला.
सन 1848ला पहिली पुण्याला शाळा काढली. अंधश्रद्धा रीती रिवाज जुलमी बंधने ती तोडली. सन 1848ला पहिली पुण्याला शाळा काढली.
ज्यांनी मुलींची पहिली शाळा काढल्यापासून ते मुख्याध्यापिकापर्यंतचा प्रवास आणि मुलींच्यासाठी जे कष्ट सोसलं, जे कष्ट उपसलं, नक्कीच त्यांच्या प्रती सगळ्यांचा हा विनम्र अभिवादनाचा आजचा दिवस, हा जयंती उत्सवाच्या निमित्ताने त्यांच्या कार्याचा गौरव होतो आहे. केज शहरामध्ये ही जयंती उत्सवाची रॅली आपण संपन्न करत आहोत. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अर्थात त्यांनी ज्या ज्ञानाच्या दारं मुलींसाठी खुली करून दिली, मुलींना शाळेमध्ये शिकवण्याचं काम केलं, म्हणून कदाचित आज या एकमाता सगळ्या आपल्या रस्त्याने चालताना, शाळेमध्ये शिकताना दिसत आहेत, सरकारी हुद्द्यावर मोठमोठ्या ठिकाणी पोहोचताना दिसत आहेत. आणि केज शहरामध्ये हा आनंद उत्सव, जयंती उत्सव साजरा होतो आहे. सर्व शाळेच्या विद्यार्थिनी, विद्यार्थी, शिक्षक वृंद, जय क्रांती, जय ज्योती, सावित्रीबाई फुलेंचा विजय असो. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा विजय असो.
सावित्रीबाई नसती असती गुरांत शेणकुड झाडीत.
बाजूला.
आणि तरुणी परंपरेला छेद देऊन सावित्रीबाई फुलेंनी आपल्या हातात लेखणी घेतली आणि या लेखणीच्या माध्यमातून सगळ्यांच्या मुली.
मध्ये मुलींच्या हातामध्ये लेखणी आली, म्हणूनच आमची मुलगी डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर सारख्या हुद्द्यापर्यंत पोहोचले आहे.
आपण पाहू शकतोय भव्य आणि दिव्य अशा स्वरूपामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची जयंती केज शहरातून या ठिकाणी उत्साहात पार पडत आहे.
जर कदाचित कवी सावित्रीबाई फुले नसत्या तर आमचा जीवन प्रवास अतिशय खडतर असता. आमच्या लेकी माता कुठे असत्या? आमच्या लेकी माता नक्कीच शाळेत नसत्या. म्हणून आज क्रांतीज्योतीचा जन्मोत्सव आपण आनंदाने साजरा करत आहोत.
संत भगवान बाबा चौकामध्ये सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण बघू शकतोय या ठिकाणी.
नियोजनामध्ये हा आनंदोत्सव जन्मोत्सव साजरा होत आहे. आज 3 जानेवारी, 3 जानेवारी अर्थात सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि म्हणून आपल्या सगळ्यांचा एकत्रित आनंद. तर मुलींची अवस्था काय असते आणि सावित्रीबाई होत्या म्हणून आज आमच्या मुली शिकतायत, ही खूप आनंदाची बाब आहे. म्हणून आपण सावित्रीबाई फुले यांचा जयंती उत्सव आनंदामध्ये साजरा करत आहोत, उत्साहात साजरा करत असतो. सावित्रीबाई फुले यांचं कार्य आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, त्याचीच जनजागृती आपण आपल्या केज शहरामध्ये सर्वत्र आज आनंदोत्सवामध्ये करत आहोत. जय क्रांती, जय ज्योती.
उतरलेली आहे.